येवला तालुक्यातील राजापूर येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ बाबा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे कालाष्टमी या तिथीला यात्रा उत्सव आयोजित करण्यात आली होती. यात मुख्य आकर्षण म्हणजे भाविकांनी कोपरगाव येथून गोदावरी गंगेचं पाणी पायी आणून कावड मिरवणूक व काठी मिरवणूक मोठ्या थाटामाटात आयोजित करण्यात आली. या भैरवनाथ यात्रेची परंपरा ही काही वर्षांपूर्वी कैलासवासी कचू राजू आव्हाड यांनी सुरू केलेली आहे. डीजेच्या तालावर उपस्थित भाविकांनी गुलालाची उधळण करत, वाजत गाजत कावडी भैरवनाथ बाबा जयघोष करत ही मिरवणूक मोठ्या थाटामाटात करण्यात आली आहे. आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा, तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम, सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम, अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम, ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची.